हॅलो, मी तुमची होस्ट आणि दोस्त योगिता. माझ्या इझी आणि सिम्पल रेसिपीज विथ योगितामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आणि आज तुमच्यासाठी मी घेऊन आले कांदापात चणा डाळ टाकून भाजी, जी डब्यासाठी एकदम उत्तम आहे. तर आपण कृती बघूया. तर आपल्याला आता काय काय साहित्य लागणार आहे ते आपण सर्व पाहून घेऊया. काय भाजी कापायची आहे, किती लागणार आहे साहित्य, हे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. इथे मी कांदापाती म्हणजे मला वाटतं 2 जुडी होत्या, त्याच्यातले हिरव्या कांदा वेगळा कापून घेतला पाती आणि सफेद कांदा वेगळा कापून घेतलाय. फोडणीला मी लसणावर मारणार आहे, लसूण आहे फोडणीसाठी घेतलाय 4-5 पाकळ्या. चणा डाळ भिजवून ठेवलेली एक वाटी छोटी. आणि ही भाजी मी मसाल्यावर करणार आहे. तर मी तुम्हाला आता कृती दाखवायला सुरुवात करते. अगदी झटपट बनणारी भाजी आहे आणि कोणालाही अगदी आवडेल, लहान मुलांनाही आवडेल, मोठ्यांनाही आवडेल. तर चला आपण आता कृतीला सुरुवात करूया. मी इथे पॅन गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये टाकते तेल. कांद्याची पात खाल्ल्याने तोंडातून येणारा वास कमी होतो, शिवाय बद्धकोष्ठता देखील दूर होते आणि ॲसिडिटीची समस्या कमी होते. पोटात जळजळ होत असेल तर त्यावरही आराम मिळतो. यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या ज्या ठेवल्यात ठेचून घेऊ शकता, लसूण कापून पण घेऊ शकता. मला ठेचून छान वाटतो लसूण, तो पहिला आपण टाकून घेऊया तेलामध्ये. तुम्ही इथे मिरचीही टाकू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर, पण मी लाल मिरचीवर तुम्हाला करून दाखवणार आहे. आता यामध्ये लसूण चांगला परतून घेऊया पुन्हा. रक्तातील साखर कमी करण्यास कांद्याची पात मदत करत असते आणि हृदयरोगामध्ये पण खूप उपयुक्त आहे. अशी ही कांदापात आरोग्यास लाभदायी आहे. मुळात हिरव्या भाज्या शरीरास फायदेशीर असतात. कांद्याच्या पातीत carbohydrate, vitamin C, protein, calcium, phosphorus, sulphur हे सर्व भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपल्या शरीरास फायदाच होतो. अशी कांदापात सर्वांनी आपल्या आहारात समाविष्ट करावी. त्यामध्ये मी थोडीशी चणा डाळ पण टाकून घेते. आता उरलेली चणा डाळ पण आपण टाकून घेऊया. काही लोक यामध्ये ना बेसनचं पीठ टाकतात, म्हणजे बेसन पीठ पेरून पण आपण करू शकतो. आम्ही यामध्ये करंदी ओली आणि सुकी दोन्ही पण आणि कोलंबी टाकून पण करतो. मी तुम्हाला ती पण भाजी एकदा दाखवेन. यामध्येच आपण हिरवा कांदा जो सफेद कांदा कापलाय तो टाकून घेऊया. थोडंसं मीठ टाकून आपण आता हे झाकून ठेवूया.
ही पण एक प्रकारची पालेभाजी असल्यामुळे आपण ना मीठ जरा जपासूनच टाका. थोड्या वेळाने हा कांदा आणि ही पाती पूर्ण आटणार आहे, त्यामुळे आपण थोडं मीठ कमीच टाकूया. चेक करून टाकू शकता तुम्ही मीठ. मग जरा वेळ आपण झाकण देऊया, गॅस स्लो ठेवूया आणि यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊया आणि थोडा मसाला टाकूया. काही लोक मिरचीवर करतात, पण मला याचा रस असा कलर छान दिसला पाहिजे म्हणून मी हे टाकते. अगदी शेवटला आपण याच्यात पातीचा कांदा टाकूया. जरा ही डाळ शिजू द्या. थोडंसं पाण्याचे हपके मारायचे किंवा ताटावर पाणी ठेवू शकता तुम्ही. काही लोक डाळ शिजलेली पण टाकतात डायरेक्ट. आता आपण या भाजीमध्ये हिरवा पातीचा कांदा टाकून घेऊया. तुम्ही या भाजीमध्ये वरून खोबरं पेरू शकता, तीळ टाकू शकता, शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकता किंवा अशीही सर्व करू शकता. भाजी एकदम मस्त लागते खायला, तुम्ही करून बघा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला अवश्य भेट द्या. सर्व रेसिपीज बघा, आवडलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर आणि कमेंट करा. मी तुमच्यासाठी अशाच नवीन नवीन रेसिपीज घेऊन येत राहीन, अगदी सोप्या, सहज करू शकाल अशा. माझ्या चॅनलवर भरपूर पराठे आहेत, ते बघू शकता तुम्ही. मच्छीच्या, फिशच्या रेसिपी आहेत खूप साऱ्या आणि पालेभाजी, रानभाजी याच्या भरपूर रेसिपीज आहेत. चल तर मग आता हिला जरा थोडं वाफेवर ठेवूया. तर आपली कांद्याची पातीची चणा डाळ टाकून भाजी तयार झालेली आहे. मी तुम्हाला आता सर्व